नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या किचनमध्ये जिथे आपण माठ भरतो तिथे आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा हा आपण कसा प्रज्वलित करायचा, त्यात आपण एक कापराची वडी घालून हा दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि पितृदोष संपूर्ण नष्ट होतो. त्यानंतर आपल्याला एक किचनमध्ये सुंदरशी एक रांगोळीसुद्धा काढून ठेवायची आहे. त्यामुळे आपल्याला अन्नपूर्णेचा पण आशीर्वाद प्राप्त होतो. उंबरठ्याजवळसुद्धा रांगोळी काढून आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि संपूर्णपणे पितृदोष नष्ट होतो. दोन्ही वेळेला आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे आपल्याला लक्ष्मीचा आशीर्वादसुद्धा प्राप्त होतो. या दिवशी दोन्ही वेळेला आपण दिवा प्रज्वलित केल्यामुळे आपले ग्रहकलेश, वास्तुदोष दूर होतात आणि आपली मनशांती आपल्याला प्राप्त होते. लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो.